Preview.
Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेसाठी घरातील अनेक पुरुष युवक दाखले कागदपत्रे गोळे करण्यासाठी धावपळ करीत आहेत. ग्रामपंचायत कार्यालय नवेगाव बांध येथे जन्माचा दाखला मागण्यासाठी गेले असता कार्यालयात बसून असलेल्या ग्रामपंचायतच्या सरपंच हिराबाई निलमचंद पंधरे, राहणार खोली नवेगाव बांध यांनी आशिष सुभाष लंजे वय वीस वर्ष दाखला मागण्यासाठी गेले असता सरपंच हिराबाई पंधरे यांनी युवकाच्या कानशिलात हाणले. सदर युवक आशिष लंजे हा ग्रामपंचायत वन समितीच्या वतीने राष्ट्रीय उद्यानाच्या हिलटॉप गार्डनवरती काम पाहत होता. येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांकडून प्रवेश पास देऊन पैसे गोळा करण्याचे कार्य करीत होता. काही दिवसाआधी त्याला कामावरून काढण्यात आले. सरपंच हिराबाई पंधरे यांना आशिष लंजे यांनी पैशाचा हिशोब न दिल्यामुळे कानशिलात लावण्याचे पोलीस स्टेशनला कबूल केले. सदर युवकाने सरपंच हिराबाई पंधरे यांच्या विरोधात पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे तक्रार नोंदवली असून भारतीय न्यायसेवेअंतर्गत एकशे पंधरा दोन अंतर्गत एन सी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच हे एक लोकप्रतिनिधी असून अशा प्रकारे शासकीय कार्यालयात मारहाण करणे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता नागरिकांना पडला असून सामान्य जनतेवर अशा प्रकारे हात उचलणाऱ्या किंवा मारहाण करणाऱ्या लोकप्रतिनिधीवर अपात्रतेची कारवाई करून पदमुक्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. कोमल डोंगरवार, तालुका प्रतिनिधी, नवेगाव बांध.
मी आशिष सुभाष लंजे, नवेगावबांध येथील रहिवासी आहे. मी लाडकी बहीण योजनेकरिता ग्रामपंचायत नवेगावबांध येथे जन्माच्या दाखल्याकरिता गेलेलो होतो. त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असल्याकारण मी बैठक हॉलमध्ये जाऊन बसलो. त्या ठिकाणी सरपंच सौ हिराबाई निरंजन पंधरे ह्या त्या ठिकाणी आल्या आणि माझ्या कानशिलात मारलं आणि त्या मला म्हणाल्या की संयुक्त वन व्यवस्थापन समिती येथील पैशाची मोठ्या प्रमाणात तू अफरातफर केलेली आहे. मी त्यांना म्हणालो की ह्या गोष्टी चौकशी करून माझ्यावर गुन्हा नोंद करा. आणि दुसऱ्यांदा मला कानाखाली मारून त्या मला म्हणाल्या की तुझ्या तुझ्यावर खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करीन आणि अ, पोलीस स्टेशनमध्ये जाईन. आणि त्यांचे पतीसुद्धा वारंवार मला अ, खोट्या तक्रारीची धमकी देत असतात. आणि मी असं झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.